Tujhyat jeev rangala या मालिकेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेली जोडी म्हणजे अंजलीबाई आणि राणादा यांची. राणादाची भूमिका या मालिकेत अभिनेता हार्दिक जोशी तर पाठकबाईची भूमिका अंजली देवधर हिने साकारली होती. कालांतराने या दोघांमध्ये प्रेमसंबंध असल्याच्या चर्चांना ऊत आला होता, मात्र त्यांनी नकार दिला होता. मात्र काही वर्षापूर्वीच या दोघांनी लग्न केले आहे. आता या दोघांना मुलगा किंवा मुलगी झाली आहे का याबाबतचे प्रश्न विचारू जाऊ लागले आहेत, कारण की अंजली देवधर हिने याबाबतची एक पोस्ट नुकतीच सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. या फोटोमध्ये ती एका मुलासोबत दिसत आहे, तर तिला मुलगा किंवा मुलगी झाली नसून आम्ही आपल्याला खरी माहिती देणार आहोत. अंजली देवधर हिचा भाचा आयांश याचा हा फोटो आहे. त्याचा नुकताच वाढदिवस साजरा झाला, त्यामुळे तिने हा फोटो सोशल मीडियावर शेअर करून त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. या दोघांनीही त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. तर अंजली बाई आणि राणादा यांची जोडी आपल्याला आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.